Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
दुर्दैवी घटनेला तिथं सगळ्यांना वाचवायला गेलो, पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो. माझा मुलगा मुलगा माझा मुंबईला कॉलेजला आहे. तो मला फोन करून सांगतो, पप्पा माझा मित्र, तुझा बाप गुन्हेगार आहे, खुनी आहे, त्याने पैसे खाल्लेत का, त्याने पक्षाकडनं पैसे गेलेत का, असे करून त्याचं हॉस्टेलला राहणं कठीण झालंय.
ही वाक्य आहेत kashinath choudhari यांची. हे तेच kashinath choudhari आहेत ज्यांच्यावर भाजपने पालघरमध्ये जे हत्याकांड झालं होतं त्याच्या संदर्भातले आरोप केले होते. दोन दिवसापूर्वी याच kashinath choudhari यांना ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्या पार्श्वभूमीवर भाजपने प्रवेश दिला. मोठ्या संख्येने हजारोंच्या कार्यकर्त्यांनी च्या सोबत kashinath choudhari यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या सगळ्या संदर्भातल्या बातम्या झाल्या, सोशल मीडियावर या सगळ्या संदर्भात व्यक्त झाली लोकं, त्याच्यावर प्रतिक्रिया आल्या, भाजपवर टीका सुद्धा झाली. आणि यानंतर काल घाईघाईमध्ये पुन्हा एकदा भाजपने एक लेटर काढलं आणि हे स्पष्ट केलं की kashinath choudhari यांचा प्रवेश काही करून घेतला जात नाही किंवा त्यांना पक्षामध्ये प्रवेश दिला जात नाहीये. आज kashinath choudhari हे पुन्हा माध्यमांसमोर आले आणि त्यांनी त्यांची बाजू मांडायचा प्रयत्न केलेला आहे. आता ते संपूर्ण काय म्हणाले हे आपल्याला बघायचंच आहे आणि भाजपने काल जे स्टेटमेंट काढलं होतं त्या लेटरमध्ये काय होतं हे सुद्धा समजावायचं आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की त्या दिवशी म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात ही सगळी घडलेली घटना आहे, पालघरमधली घटना आहे, ती तुम्हाला आठवतही असेल. साधूंना जमावाकडनं मारहाण करण्यात आली होती, चोर समजून त्यांना मारहाण करण्यात आली होती. त्यांचं म्हणणं आहे की त्या घटनेमध्ये मी पोलिसांच्या सांगण्यावरनं साधूंना वाचवायला गेलो होतो आणि या सगळ्या केसमध्ये मी साक्षीदार आहे. माझं या सगळ्या संदर्भातलं स्टेटमेंट आलेलं आहे, माझी सी I डीकडनं चौकशी झालेली आहे, माझं स्टेटमेंटसुद्धा रेकॉर्डवर आहे आणि या सगळ्या संदर्भात चार्जशीटसुद्धा दाखल झालेलं आहे. माझा या सगळ्या गोष्टीशी काही संबंध नाही आणि मी या प्रकरणामध्ये कुठेही आरोपी नाही आहे असं त्यांचं या सगळ्यामध्ये म्हणणं आहे. पण याच kashinath choudhari यांच्यावर भाजपने त्या काळामध्ये म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस टीका केली होती आणि असं म्हटलं होतं की त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी दाखवायचा प्रयत्न हा भाजपकडनं केला होता. या सगळ्या संदर्भातली आपण टीका सुद्धा बघितलेली आहे. जेव्हा जेव्हा महाविकास आघाडीवर भाजपकडनं किंवा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडनं टीका केली जाते त्यावेळेस या सगळ्या प्रकरणाचा दाखला सुद्धा हा दिला जातो. Palghar प्रकरणाच्या बद्दल सातत्याने बोललं जातं. आता काल जेव्हा दोन दिवसापूर्वी प्रवेश झाला या सगळ्या संदर्भातल्या मग सोशल मीडियावर प्रतिक्रिया आलेल्या, माध्यमांमध्ये या सगळ्या संदर्भातल्या बातम्या झाल्या आणि त्यानंतर काल भाजपने लेटर काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी या सगळ्या संदर्भातला खुलासा केला. आता हे कोणाला लिहिलंय तर हे लेटर लिहिलंय भरत राजपूत, जे जिल्हाध्यक्ष आहे पालघरचे भारतीय जनता पार्टीचे. त्यांना असा विषय म्हटलेला आहे की kashinath choudhari यांच्या पक्षप्रवेशास तत्काळ स्थगिती या असा विषय दिलेला आहे. पुढे ते म्हणतायत की आपल्याला कळवण्यात येतं की Palghar जिल्ह्यातून पक्षात प्रवेश दिलेल्या श्री kashinath choudhari यांच्याबाबत Palghar साधू हत्याकांडांशी संबंधित चर्चा पुन्हा प्रसिद्धी माध्यम व सामाजिक माध्यमांमध्ये सुरू झाली आहे. स्थानिक पातळीवर प्राथमिक विचार करून तथ्यांवर आधारित त्यांना पक्षात प्रवेश देण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मात्र या विषयाची संवेदनशीलता लक्षात घेऊन श्री kashinath choudhari यांच्या पक्षप्रवेशास तात्काळ स्थगिती देण्यात येत आहे असं या लेटरमध्ये म्हटलेलं आहे, जे भारतीय जनता पार्टीने त्यांच्या ऑफिशियल लेटर हँडलवर लिहिलेलं आहे. रवींद्र चव्हाणांची यामध्ये सहीसुद्धा आहे. तर kashinath choudhari यांना खरं तर भाजपने प्रवेश दिला होता आणि आज जेव्हा स्पष्टीकरण दिलं होतं त्यात पण त्यांचं असं म्हणणं आहे की मी मला मी स्थानिक नेत्यांशी बोललो होतो, मी काही वरिष्ठ नेत्यांशी बोललो नव्हतो आणि स्थानिक नेत्यांनीच्या सांगण्यावरूनच त्यांच्या परवानगीनेच मी सगळ्या भाजपमध्ये प्रवेश केला. आता त्यांचं म्हणणं आहे की मी या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी नाही आहे, या सगळ्यामुळे माझ्या कुटुंबियांना त्रास होतोय. पण त्यांना असं विचारण्यात आलं की ज्या भाजपने तुमच्यावर टीका केली होती, ज्यांना तुम्हाला मुख्य आरोपी ठरवायचा प्रयत्न केला होता, त्याच पक्षात तुम्ही प्रवेश करताय. तर त्यांचं म्हणणं आहे की माझ्यावर कुठला दबाव नाही आहे, मी स्वखुशीने हा प्रवेश करत होतो आणि जी त्यांच्यावर टीका झाली होती किंवा जे बोललं गेलं होतं त्याच्यावर त्यांना काहीही बोलायचं नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण केलं. आता त्यांनी काय स्पष्टीकरण दिलंय या सगळ्या प्रकरणानंतर ते काय म्हटलेले आहेत तुम्ही ऐका.
पाच वर्षापूर्वी कोरोना काळामध्ये जी साधू हत्याकांडाची दुर्दैवी घटना घडली, अतिशय संवेदनशील असा विषय, आणि या संपूर्ण घटनेचा तपास हा झालेला आहे आणि त्या संदर्भातली सगळं इन्व्हेस्टिगेशन होऊन चार्जशीट सुद्धा दाखल झालेली आहे. या प्रकरणामध्ये मी साक्षीदार म्हणून आहे. या प्रकरणाशी माझा काही एक दुसरा संबंध नाही. मी या प्रकरणामध्ये साक्षीदार म्हणून सरकारने मला पोलीस संरक्षण सुद्धा दिलेलं आहे. पण हे करत असताना माझ्यावरती कालपासनं समाज माध्यमावरती आणि माझी प्रतिमा अतिशय मलिन केली जाते समाजामध्ये, की त्या अत्यंत संवेदनशील आणि दुर्दैवी अशा साधू हत्याकांडाशी माझा थेट संबंध आहे, मी मुख्य आरोपी आहे असा संबंध जोडला गेला आणि त्या संदर्भातल्या माझी प्रतिमा मलिन होली झालेली आहे. या घटनेशी जो काही घटनाक्रम आहे ते मी माझ्या जबाबामधल्या सगळे चौकशी एजन्सीला दिलेले आहेत, आपल्या सगळ्या माध्यमांना सुद्धा मी दिलेलं आहे. या प्रकरणामध्ये माझं कालपासून माझं कुटुंबीय आम्हाला सगळ्यांना प्रचंड मानसिक त्रास होत आहे. काही संबंध नसताना मी एका दुर्दैवी घटनेला तिथं सगळ्यांना वाचवायला गेलो, पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि अशा दुर्दैवी घटनेला मला तिथं आरोपी बनवण्याचं आणि माझं पूर्ण कुटुंबीय याच्यामध्ये अत्यंत खूप वेदनादायी हा आमच्यासाठी आहे. माझा मुलगा मुलगा माझा मुंबईला कोणीच नाही, तो मला फोन करून सांगतो, पप्पा माझा मित्र, तुझा बाप गुन्हेगार आहे, खुनी आहे, त्याने पैसे खाल्लेत का, त्याने पक्षाकडनं पैसे गेलेत का, असे करून त्याचं हॉस्टेलला राहणं कठीण झालंय. त्याच्या आज पेपर आहे, काल पेपर होता, आज तो पेपर द्यायला जात नाही. राजकारण राहिले का दुसऱ्या बाजूला, मला राजकारणातनं संपवायचं असेल संपू द्या, मला काही म्हणणं नाही, परंतु माझ्या कुटुंबाला जो त्रास होतोय ती भूमिका मांडण्यासाठी मी आज इथं आहे.
की अत्यंत प्रामाणिकपणाने मी काम करतोय आणि आज जे माझ्या कुटुंबाला जे भोगावं लागतंय, खास करून माझ्या मुलांना, माझी छोटी मुलगी आहे सात वर्षाची, ती टीव्हीवर बघून रडते, मला विचारते, पप्पा हे काय चालू आहे, तुम्हाला का सारखं दाखवतायत?
आता kashinath choudhari यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, भाजपने सुद्धा त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तुम्हाला मात्र या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करा. धन्यवाद.